नमस्कार, मी रुद्र देशमुख आणि आपण पाहत आहात Pratima Marathi. आपल्यासमोर एक अत्यंत महत्त्वाचं पत्र दिसत आहे पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीचं. बघा, या पत्राचा विषय नेमका काय आहे. दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस या देशाच्या प्रजासत्ताक दिनी विद्यार्थ्यांसाठी देशभक्तीपर गीतांवर सामूहिक कवायत संचालन कार्यक्रम घेण्याबाबत. या अगोदर पण अशाच प्रकारचं एक पत्र आलं होतं आणि त्याचंच हे शुद्धीपत्रक आहे. राज्यातील सर्व माध्यमांसाठी शासकीय व खाजगी व्यवस्थापनांच्या सर्व शाळांसाठी सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून प्रजासत्ताक दिनी विविध उपक्रमांसह साजरा करण्याबाबत या संदर्भातलं एक परिपत्रक आणि सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. देशाच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त राज्यातील सर्व माध्यमाच्या शासकीय व खाजगी व्यवस्थापनाच्या सर्व शालेय विद्यार्थ्यांसाठी दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कवायत संचलन कार्यक्रम घेण्याचं आयोजन करण्याबाबत संदर्भ क्रमांक दोन येथील पत्रान्वये कळविण्यात आले होते व याकरिता कवायतीच्या मार्गदर्शक व्हिडिओची लिंक उपलब्ध करून देण्यात आली होती. दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस या प्रजासत्ताक दिनी संदर्भ क्रमांक एक येथील शासन परिपत्रकान्वये सूचित करण्यात आलं होतं की उपक्रम शाळांमध्ये घेण्यात यावा. त्याचप्रमाणे संदर्भ क्रमांक दोन येथील पत्रानुसार पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आलेल्या देशभक्तीपर गीतांवर सामूहिक कवायत संचलन कार्यक्रम देखील प्रजासत्ताक दिनी घेण्यात यावा. बघा, या ठिकाणी दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस प्रजासत्ताक दिनानिमित्त देशभक्तीपर गीतांवर सामूहिक कवायत संचलन कार्यक्रम यासाठी दिलेल्या महत्त्वाच्या सूचना आपल्याला खाली. आपणास उपरोक्त मुद्दा क्रमांक पाच नुसार पुरविलेल्या नमुना मार्गदर्शक व्हिडिओ चौदा पॉईंट चाळीस मिनिटांचा नुसार कवायत संचलन आयोजित करायचं आहे. प्रस्तुत कार्यक्रमाचा मुख्य हेतू हा विद्यार्थ्यांना स्वयंशिस्त, आरोग्य जागृती, शारीरिकदृष्ट्या कसरत, व्यायाम करण्यासाठी प्रेरित करणे हा आहे. प्रस्तुत कार्यक्रम राज्यातील सर्व माध्यमाच्या, सर्व व्यवस्थापनाच्या व सर्व शिक्षण मंडळाच्या शाळांमध्ये आयोजित करायचा आहे. सामूहिक कवायत संचलन असल्यामुळे गावातील, शहरातील मैदानाच्या क्षमतेनुसार विद्यार्थी एका मैदानावर एकत्रित करून कार्यक्रम आयोजित करायचा आहे. कार्यक्रमास आपल्या परिसरातील माननीय लोकप्रतिनिधी, अधिकारी, ग्रामस्थ, शिक्षणप्रेमी, पालक व समाजसेवी गणमान्य प्रतिनिधींना आमंत्रित करायचं आहे.
प्रत्येक शनिवारी विद्यार्थ्यांच्या सामूहिक स्वरूपात कवायत संचलन सराव करून घेण्यात यायचा आहे. कार्यक्रम आयोजनानंतर शाळांनी आपल्या कार्यक्रमाचा व्हिडिओ शासनाच्या पोर्टलवरील दिलेल्या लिंकवर अपलोड करायचा आहे. कार्यक्रमाचे दिवशी मैदान स्वच्छ, पांढऱ्या रंगाने पट्टे आखून हिरवी चटई टाकलेले, देशभक्तिमय वातावरण असलेले असावे, जेणेकरून विद्यार्थ्यांचा गणवेश खराब होणार नाही. विद्यार्थ्यांना कार्यक्रमापूर्वी व कार्यक्रमानंतर अल्पोपहार, चहा, बिस्किट, फळे, पाणी देण्यात यावीत. विद्यार्थ्यांची नखे काढलेली, कटिंग, गणवेश स्वच्छता, स्वच्छ बूट व पायमोजे, हाताला वेणीला तिरंगा रंगाची पट्टी, रिबीन असल्यास योग्य असेल. कार्यक्रमाच्या वेळी सर्व मैदानात ध्वनी यंत्रणा, speaker, mic, stage, banner, drone, video व फोटो कॅमेरा याची व्यवस्था करण्यात यावी. एक दिवस अगोदर सर्व सुविधा व्यवस्थित चालत आहेत का याची पडताळणी करून घेण्यात यावी. त्यानंतर बघा, कवायतीच्या सरावासाठी विद्यार्थ्यांच्या प्रमाणात पुरेशा शिक्षकांची नियुक्ती करण्यात यावी. विद्यार्थ्यांचा दर शुक्रवार व शनिवार सराव करण्यासाठी आपल्या शाळेतील कवायत निर्देशक, पी टी शिक्षक, क्रीडा शिक्षक, एन सी सीचे विद्यार्थी किंवा इतर शिक्षकाची मदत घेण्यात यावी. सरावानुसार कार्यक्रमाच्या दिवशी मार्गदर्शक व्यक्ती स्टेजवर कवायत नमुना दाखवेल व विद्यार्थी त्याचे मागून कवायत साजरी करतील किंवा सादर करतील. कवायत कार्यक्रम आटोपल्यानंतर संबंधित शाळेतील शिक्षकांनी आपले विद्यार्थी सुरक्षित घरी पोहोचल्याची खात्री करावी. विद्यार्थी सुरक्षित घरी पोहोचण्याबाबत जबाबदारी संबंधित शाळेचे मुख्याध्यापक व वर्ग शिक्षक यांची राहील. गट शिक्षणाधिकारी, उपशिक्षणाधिकारी, शिक्षण उपनिरीक्षक, विस्ताराधिकारी शिक्षण व केंद्रप्रमुख यांनी आपल्या कार्यक्षेत्रातील सर्व शाळांचे योग्य नियोजन करावे. कोणत्या गावातील, शहरातील शाळेतील किती विद्यार्थी कोणत्या शाळेतील मैदानावर येणार आहेत, मैदान क्षमता, विद्यार्थ्यांसाठी व्यवस्था, पार्किंग सुविधा आदी बाबींची पडताळणी करावी. कोणाचीही गैरसोय होणार नाही याची खात्री करण्यात यावी. आजारी, अशक्त किंवा ज्या विद्यार्थ्यांना कवायत करणे शक्य नसेल अशा विद्यार्थ्यांना शक्यतो कवायतीतून सूट देण्यात यावी. त्यांना कुठलीही सक्ती करू नये. पावसाळ्याचे वातावरण वाटल्यास कवायत संचलनासाठी आंतरसभागृह, इंडोर हॉल पर्यायी व्यवस्था म्हणून तयार ठेवावे. तसेच कवायत संचालनावेळी ऐनवेळी वीज पुरवठा खंडित झाल्यास कार्यक्रम सुरळीत पार पाडण्यासाठी जनरेटर वा इतर सुविधा पर्यायी व्यवस्था म्हणून उपलब्ध ठेवावी. प्रस्तुत कार्यक्रम राष्ट्रप्रथम संकल्पनेवर आधारित असल्याने राज्यातील एक लाखाचे वर शाळांमध्ये सात लाखांपेक्षा जास्त शिक्षकांच्या उपस्थितीत व सुमारे दोन कोटीपेक्षा जास्त विद्यार्थ्यांद्वारा आयोजित केला जाणार असल्याने यास जागतिक विक्रम स्वरूपात प्रसिद्धी देण्यात यावी.
उपरोक्त सूचनांप्रमाणे आपल्या अधीनस्थ शाळांकडून प्रत्येक वर्षाचा प्रजासत्ताक दिन साजरा होईल. या संदर्भात संबंधित जिल्ह्यातील शिक्षणाधिकारी, प्राथमिक, माध्यमिक शिक्षण निरीक्षक यांनी दक्षता घ्यावी. उपरोक्त संदर्भीय पत्रांच्या प्रती सोबत जोडलेल्या आहेत. त्या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रीय अभि अभियान निर्माण करण्यासाठी, राष्ट्रीय अभिमान असायला पाहिजे, स्वातंत्र्य दिन व प्रजासत्ताक दिन राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये उत्साहात साजरा करण्यासाठी आपल्या स्तरावरून पुढील आवश्यक ती कार्यवाही करण्यात यावी व केलेल्या कार्यवाहीचा अहवाल संचालनालयास सादर करण्यात यावा. अशा प्रकारचं हे पत्र आहे. आपल्याला दिलेली माहिती समजली असेल, व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या Pratima Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. थांबू या ठिकाणी, भेटू असंच नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.